ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये चैतन्य अचानक गायब झाल्यामुळे आणि पत्रकार परिषदेचं सत्य समोर आल्यामुळे मग मात्र आता जबरदस्त पुराव्याशिवाय काहीच घडणार नसतं. ज्या वेळेला पुरावा मिळेल त्याच वेळेला आपल्याला चैतन्याला मदत करता येईल असं आता रविराज अर्जुनला सांगतात आणि ते म्हणतात, हे बघ, या सगळ्यामध्ये तू तर सुटशील पण चैतन्याची कायमची वकिली रद्द होईल आणि कसं आहे ना, तू सुद्धा सुटशील म्हणजे चैतन्यने तुझ्या विरुद्ध म्हणजे तुझ्या बाजूने हे घेतलं म्हणून एक चर्चा काय होईल की चैतन्यने स्वतःवरती आरोप घेतलाय आणि तुझी सुटका केले म्हणजे तू सुद्धा याच्यामध्ये दोषी आहेस असं एक इनडायरेक्टली एक बाहेर हे पडेल. यावरती अर्जुन म्हणतो, नाही, मी जरी सुटलो ना तरी मी चैतन्यला या सगळ्यात अडकू देणार नाही. आता सायलीला ज्या वेळेला हा सगळा प्रकार कळतो त्यावेळेला सायली खूप मोठा निर्णय घेते. सायली आता देवी आईच्या समोर उभी राहते आणि देवी आई, दिवा विझताना मी थांबवलाय, पण या सगळ्यामध्ये तुझा काहीतरी संकेत आहे जो संकेत कदाचित मी समजू शकत नाहीये असं म्हणत ती देवी आईच्या पुढे दिवा लावते आणि तो संकेत समजून घेण्याचा प्रयत्न करते. भूमी सांगते की या सगळ्यामध्ये मला तो संकेत जाणून घ्यायचा आहे, जो संकेत तू देत आहेस तो मला काहीतरी अघटित घडतंय असंच वाटतंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच भूमी विचार करते आणि त्याच वेळेला ती अर्जुनची वाट पाहत असते. अर्जुन घरी आल्यावर ती भूमीला घडलेलं सत्य सांगतो आणि भूमी चैतन्याची पण मुलाखत बघ. पत्रकार परिषदेमध्ये चैतन्यने आरोप स्वतःवरती घेतल्यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, तुला माहिती आहे का, आता इकडे सायली खूप मोठी गडबड झालेली आहे. सायली म्हणते, सर काय झालंय? यावरती अर्जुन सांगतो, मला रविराज सर सांगत होते की चैतन्याचं आयुष्य कायमचं बर्बाद होईल, कायमचं चैतन्याचं आयुष्य बर्बाद होईल आणि चैतन्याचं आयुष्य जर का मला वाचवायचं असेल तर फक्त आणि फक्त या सगळ्यामध्ये आपल्याला ठोस पुरावा पाहिजे की महिपती आणि साक्षी खोटं बोलतायत. यावरती आता मात्र सायली निश्चय करते, काही झालं तरी महिपती साक्षी विरुद्ध एक तरी पुरावा आणला पाहिजे जेणेकरून महिपती हा दोषी आहे, साक्षी ही दोषी आहे हे सिद्ध होईल आणि चैतन्य सरांना पण न्याय मिळेल. आणि तोपर्यंत इकडे आता सायली खूप मोठं कारस्थान करणार असते. लपून छपून सायली आता इकडे बंगल्यामध्ये एंट्री करते महिपतच्या आणि त्याच वेळेला अरविंद पवार आणि महिपत यांचं बोलणं चालू असतं. महिपतला अरविंद पवार सांगत असतात, हे बघा, तुम्ही म्हणताय की या प्रकरणाचा वापर करून साक्षीला प्रकरणातून निर्दोष सोडवायचं, पण हे शक्य नाहीये, कारण त्या दोघांना पुरावे व्हेरीफाय करण्यासाठी वेळ मिळेल आणि ते दोघंजण हे पुरावे खरे आहेत, साक्षी खोटं बोलते हे जर का कोर्टात सिद्ध केलं तर उलटी केस तुमच्यावरती येईल. ही केस तुमच्यावरती उलटी फिरल्यावरती मग मात्र आपल्याला खरंच काही नाही करता येणार. यावरती मग मात्र चिडलेला महिपती म्हणतो, या कारणासाठी तुला तिप्पट चौपट पैसे दिलेत का?
तुला जर तिप्पट चौपट पैसे दिलेत तर तुला या सगळ्यामध्ये माझ्या बाजूने केस लढायलाच पाहिजे. मी जे सांगतोय तेच करायला पाहिजे. मी तुला सांगतोय ते नीट ऐक. या सगळ्यामध्ये तू आता सगळ्यात महत्त्वाचं हे काम करायचं आहेस की चैतन्यने माझ्या मुलीचा फक्त मानसिकच नाही तर तिचा शारीरिक पण वापर करून घेतलाय, हा क्लॉज टाकायचा. आणि मग स्त्रीवरती अत्याचार, स्त्रीवरती बऱ्याच प्रकारे तिचा विनयभंग केला, हे सगळे प्रकार जर टाकलेस ना तर चैतन्य बाराच्या भावात जाईल आणि त्याला मदत करणारा अर्जुन पण. साम दाम दंड भेद सगळं काही कर, खोटे पुरावे टाक, खोटे आरोप टाक. खरं तर साक्षीने त्याला फसवलंय, पण आपण सगळं त्याच्याच अंगावरती उलटायचं आहे आणि हे सगळं मला हवे आहे. हे सगळं तू करणार असशील तरच तू वाचशील, नाहीतर तुझा जीव घेईन मी, असं म्हणत आता मात्र महिपतीने अरविंद पवारला जबरदस्त धमकी देत काहीही करून साक्षीला वाचव हे सांगितलेलं असतं. सायली आता या सगळ्याचा व्हिडिओ बनवून घरी येते. सायली घरी आल्यावरती मग मात्र कल्पना म्हणते, सायली अगं तू कुठे गेली होतीस? आम्हाला तुझी खूप खूप काळजी वाटत होती. यावरती सायली म्हणते, आई आज मी असं काहीतरी करून आले ना की या सगळ्यामध्ये आता ती महिपती आणि साक्षी चैतन्य सरांचं आणि अर्जुन सरांचं काही वाकडं करू शकणार नाहीत. यावरती कल्पना म्हणते, नाही ग, हे सगळं आपले विचार आहेत, पण ही सगळेजण पोचलेली आहेत. तुला माहिती नाही आहे आता चैतन्याचं सगळं आयुष्य बर्बाद होईल. त्याने अर्जुनला वाचवण्यासाठी स्वतःवरती नामुष्की ओढवून घेतले आणि त्यामुळे चैतन्याचं लायसन रद्द होईल असा रविराज भाऊजींचा फोन आला होता. तो कधी कधी वकिली लढू शकणार नाही असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, माझ्याकडे असा पुरावा आहे की तो मी आता दाखवून सगळ्यांना समोर सत्य आणणार. असं म्हणत सायली आता देवी आईकडे दिवा लावते आणि देवी आई तू मला मदत केलीस, आज माझ्या भक्तीला तू जागलीस, माझ्याकडे असा पुरावा आहे, पण हा पुरावा मी फक्त आणि फक्त रविराज सरांच्याच हातात देणार, अर्जुन सरांच्या सुद्धा नाही, कारण अर्जुन सरांचं बार काउन्सिलिंग बसल्यामुळे ते काही केस लढू शकत नाहीत. त्यामुळे कोणालाही हे कळता कामा नये की माझ्याकडे हा व्हिडिओ आहे, म्हणून फक्त आणि फक्त मी रविराज सरांकडेच हा व्हिडिओ सुपूर्त करणार. असं म्हणत सायली आता खूप मोठा निर्णय घेते आणि फायनली रविराजांना भेटायला येते. तोपर्यंत कल्पना सांगते, सायलीच्या मनात जे काही आहे ना देवा तिचं सगळं सगळं म्हणणं खरं कर. ती आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी जे प्रयत्न करते ना ते सगळे प्रयत्न फळास येऊ दे, सगळे प्रयत्न यशस्वी होऊ दे, असं म्हणत आता मात्र खूप मोठा इकडे आता गौप्यस्फोट करायला सायली तयार असते. याच वेळेला इकडे आता रविराज सरांना सायली भेटायला येते. सायली रविराज सरांना भेटायला येते आणि ती रविराज सरांना तो व्हिडिओ दाखवते. रविराज सरांना आश्चर्यच वाटतं की एवढूशी पोरगी आपण जिच्यावरती विश्वास पण ठेवायला मागत नाही, आज या मुलीने हा असा व्हिडिओ बनवून आणलाय, म्हणजे सिरियसली. आता त्यावरती रविराज म्हणतात, सायली तू आज जे काही केलंस ना बाळा, माझं मन भरून आलं. म्हणजे आत्तापर्यंत मी तुझा राग करत होतो, पण आत्ता आत्ता मला खरंच तुझ्या मनातलं सगळं समजायला लागलं होतं. पण आज आज तू मला आश्चर्यचकित केलंस की आज हा व्हिडिओ जो बनवून आणलास त्यामुळे खूप मोठं काम होणार आहे. खरं तर एका प्रतिवतेप्रमाणे सती सावित्री बनून तू हा धाडसी काम केलेला आहेस. आता त्याच्यामध्ये महिपतने सगळं सगळं गुन्हा कबूल केलेला असतो की मीच म्हणजे साक्षीने चैतन्याला अडकवण्याचा प्रयत्न केलाय, साक्षीने चैतन्याला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि त्या सगळ्यामध्ये साक्षीनेच आता मात्र चैतन्यवती खोटे आरोप करत आता त्याच्यावरती अजूनही घाणेरडे आरोप करण्याचा प्रयत्न करते. त्यावरती रविराज म्हणतात, बाळा याबद्दल तू कोणाला बोललीस का? सायली म्हणते, नाही, मी कुणालाही काहीही बोललेली नाही. तुम्ही फक्त मला मला हे तुम्हालाच सांगायचं होतं. मी अर्जुन सरांना पण सांगितलं नाही, कारण अर्जुन सरांना यामध्ये केस लढता येणार नाही आहे आणि त्यामुळे त्यांना अजून अस्वस्थ वाटेल म्हणून मला त्यांना काही सांगायचंच नाही आहे. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, हे तू उत्तम केलंस, आता उद्या बार काउन्सिलिंगमध्ये मी काय करतो ते बघ. फायनली दुसऱ्या दिवशी बार काउन्सिलिंग बसते. चैतन्य म्हणतो, आता ही बार काउन्सिलिंग बसवायची काही गरजच नाही आहे, कारण मी माझा गुन्हा कबूल केलेला आहे. यावर ते मग मात्र जोशी म्हणतात, अहो तुम्ही तुमचा गुन्हा कबूल केलात तुमच्या मित्राला वाचवण्यासाठी, हे काही आम्हाला कळत नाहीये का? अर्जुन सुभेदारला वाचवण्यासाठी तुम्ही हा गुन्हा कबूल केलात हे कळण्याइतके आम्ही मूर्ख नाही आहोत, त्यामुळे तुमच्या कोणत्याही स्टेटमेंटवरती आम्ही नाही विश्वास ठेवणार. आणि अर्जुन सुभेदारला निर्दोष सिद्ध करण्यासाठी दोघांच्यावरचा आळ स्वतःवरती घेताय हे कोणीही येडागबाळा सांगेल. त्यामुळे मोठी पत्रकार परिषद घेऊन अजून काही करून काहीही फरक पडेल असं मला वाटत नाहीये. असं म्हणत आता मात्र इकडे जोशी काही ऐकायला तयार नसतात. अर्जुन चिडतो. यांनी मनातच ठरवलेलं आहे की आपल्याला दोषीच सिद्ध करायचं, मग हे आपलं म्हणणं कसं काय ऐकून घेतील असा विचार करत अर्जुन आता या सगळ्यामध्ये जोशींकडे रागाने पाहतो. त्याच वेळेला रविराज म्हणतात, आता मी काही बोलू म्हणजे बार काउन्सिलिंगचा अध्यक्ष मी सुद्धा आहे, आता मला काहीतरी पुरावा दाखवायचा आहे. असा पुरावा दाखवत आता मात्र रविराजांनी तो व्हिडिओ समोर आणतात. जोशी गडबडतात. जोशींनी महिपतकडून पैसे घेतलेले असतात या सगळ्यामध्ये अर्जुनला दोषी करण्यासाठी आणि त्यामुळे जोशी गडबडतात, कारण जर अर्जुनचं लायसन रद्द झालं नाही तर महिपत आपल्याला जिवंतच ठेवणार नाही. आणि मग जोशींना रविराजांनी व्हिडिओ दाखवलेला असतो की याच्यामध्ये महिपत सांगत आहे अरविंद पवारांना की तुम्ही असं असं खोटं करा.
रविराज म्हणतात, आता मात्र या अर्जुन आणि चैतन्य याच्यावरचं बार काउन्सिलिंग उचलत तुम्हाला आता अरविंद पवार यांच्यावरती बार काउन्सिलिंग लावायला लागेल. इकडे सत्याची जीत झालेली असते. अर्जुन आता रविराजांकडे पाहतो, चैतन्य अर्जुन एकमेकांकडे पाहतात. फायनली आता मात्र हा व्हिडिओ मिळाला कुठून हे समजण्यासाठी वेळ लागणार असतो, पण बार काउन्सिलिंगमध्ये अर्जुन आणि चैतन्य यांची निर्दोष सुटका होते. बाहेर आल्यावरती चैतन्य आणि अर्जुन रविराजांना विचारतात, काय झालं, हे सगळं कुणी केलं, व्हिडिओ तुम्ही आणला सिनियर? सिनियर म्हणतो, नाही, हे सगळं तुझ्या बायकोचं काम आहे, तिने हा व्हिडिओ आणला म्हणून आज तू सुटलास. खरंच कौतुक करायचं तर बायकोचं कर. फायनली सायलीने जिंकलेलं असतं.